नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, पावसाळ्याचे दिवस आहे आणि आता आम्ही थेट निघालो आहे आवनीला. तर भात आवनी करायसाठी आम्ही आता शेताकडे चाललो आहे. हे पहा, आमच्या मागं तावही चाले, तावना घेतली छत्री आणि छत्री घेऊन ती चालली. ही पहा, एकदम मजात ती पहा, एकदम खुश आहे, हसत आहे. आणि आता आम्ही चाललो आहे शेताकडं. तर चला आता शेताकडं जाऊन रोप खणायचे. इरण्याही कमी आहेत यावर्षी, त्याच्यामुळं हे गोंगतेच आणलेत आणि हे गोंगते घेऊन आता ही दोरी आहे, ही दोरी इथे डोक्याला बांधायची आणि कमरेला बांधायची. तर आता हे जे गोंगते, हे गोंगतं, ही दोरी अशी आहे ना, तर ही दोरी अशी डोक्याला बांधावं लागणार आहे. म्हणजे काय होईल, वाऱ्यानं उडणार नाही. अशी डोक्याला बांधायची. हे पहा, आता हे गोंगता तयार झाला आणि असा आवनीला जायचं. तर आता आपण चाललोय शेताकडं. चला आता तुम्हाला रोप खणताना दाखवतो आणि गाळ करताना, आवताना हे सगळं आपल्याला या व्हिडिओमधून पाहायला भेटणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ कट न करता, स्किप न करता पूर्ण पहा. तर चला आता आपण जाऊया थेट वावरामध्ये. तर आपण आता पोहोचलोय वावरात आणि रोप खणायचं काम चालू केलं आहे. सगळे आम्ही घरचे घरचेच आहेत. रोप खणायला सुरुवात केली. हे पहा, रोप खणून ते धुवून मूठ बांधल्या जातात, आपल्याला दिसतंय. इथं आईसुद्धा आहे आमची, म्हातारी माणसं आहेत. आणि हे पहा, असं हे भाताचं रोप असं दोन्ही हातांनी किंवा एका हाताने उपटावं लागत आहे. हे पहा, असं दोन्ही दोन्ही हातांनी ते खणावं लागते. रोप खणणे म्हणजे दोन्ही हातांनी उपटणे. एवढे रोप खणून तेवढे मूठ पाठीमागं दिसतात आपल्याला. तर अजून हे एवढं रोप आहे, हे आताशी एक थोडासा कोपरा खणायला सुरुवात केली. इकडं सुद्धा एक वेगळे आमदी पाट परवा म्हणतात आमच्याकडं, हा परवा होता. तर रोप उपटल्यानंतर असं धुवावं लागतंय. ते जे मुळांना जो गाळ असतोय तो गाळ धुवून काढायचा असतोय. हे पहा, असा चांगलं धु हिसळून धुवल्यावर त्या मुळांची माती पडून जाते आणि ती माती पडल्यानंतर ते जगायला सोपं पटकन जाते, पटकन जगल्या जाते. तर आता याचा मूठ बांधायचा आहे आपल्याला. हे पहा, त्याच्याच काड्या घेऊन अशा गोल बांधून खोसल्या जातात. तर आता हा मूठ बांधून तयार झाला, असा बाजूला ठेवायचा. तर असं हे रोप खणायचं काम इथं आमच्याकडं चालू आहे. तर महिला भगिनी ज्या असतात ह्या लवण्यानं खणतात आणि गडी माणसं पायावर बसून किंवा दगड ठेवून रोप खणतात. हे आवनीचं काम मोठं कठीण असतंय आमच्याकडं. गाळामध्ये पाण्यामध्ये काम करावं लागतंय. तर असं हे हिरवगार रोप आहे इथं, हे हे सगळं रोप दिसतंय आपल्याला. आणि हे सगळं खणून घ्यायचे. खणून घेतल्यानंतर ते रोप आता इथं आपण पाहणार आहे. हे वावर रोप खणून झाल्यानंतर तर हे जे रोप खणायचं काम आहे हे मजुरींना माणसं घेऊन करावं लागतंय. कधी कधी नाही माणसं भेटले तर घरच्याच माणसांनी करावं लागतंय. असं हे फार कठीण काम आहे पावसाळ्यात. तर आता हे आपलं रोप खणून झालंय, मोठे बाजूला काढलेत आणि थोडासा कोपरा राहिला, आता तो पाहूया. आता हे खणलंय ते लावावं लागणार आहे, तर त्यासाठी आपल्याकडं इथं ट्रॅक्टरनं गाव चालू आहे. तर <clears throat> वावरामध्ये पाणी थोडंसं कमीच आहे आणि इथं आमच्याकडं पारंपरिक बैलांनी गाळ करतात, पण बैलांनी गाळ उरकत नाही लवकर. त्यासाठी आपला इथं घरचाच ट्रॅक्टर आहे आणि घरच्या ट्रॅक्टरना इथं आपलं हे आपल्या वावरामध्ये गाळ करायचं काम चालू आहे. तर हे आपल्याला दिसतंयच या व्हिडिओमधून. हा गाळ एकदम चांगला होतो.
ट्रॅक्टर दिसतोय आपल्याला. ट्रॅक्टरला मागचा व्हिडिओ टाकला होता मी, ट्रॅक्टरला रिंगा बसवल्या, तर त्याच रिंगांनी हा गाळ चालू आहे. या व्हिडिओमधून आपल्याला दिसतंय आपलं मोठं वावर आहे हे, आणि या वावरामध्ये आडवा उभा असा दोनून गाळ करायचे. तर हे पहा, हे वावर दिसतंय भरपूर. पाणी थोडं कमी आहे, थोडंसं पाणी मोटरनं टाकले याच्यामध्ये आणि इथं हा गाळ चालू आहे. आता हा गाळ झाल्यानंतर हे लावायला लागणार आहे वावर आपल्याला. बघा, ट्रॅक्टरसुद्धा एकदम रेसवर चालतोय जीव काढत एवढ्या चिखलातून. तर असं हे पावसाळ्याचं काम म्हणलं ना मंडळी, आमच्याकडं आमच्या सह्याद्रीच्या पट्ट्यात आदिवासी भागामध्ये पावसाळ्याच्या दिवसात भात लावणी केल्या जाते. आमच्या भागात भात हे प्रमुख पीक आहे, कारण दुसरं पीक येत नाही इकडं पावसामुळं. आणि आमचे वावरंसुद्धा बारीक बारीक असतात की जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी भरलं पाहिजे. ते भाताचं पीक लावल्यानंतर तीन एक महिने तरी त्याच्या बुडाला पाणी साठून राहिलं पाहिजे, म्हणूनसाठी बारीक बारीक वावरं असतात डोंगर उतारावर. आमची डोंगर उतारावरची शेती आहे, त्याच्यामुळे बारीक बारीक वावरं हे पाडावं लागतात आणि तिथं भात शेती करावी लागते. तर काही ठिकाणी जिथं ट्रॅक्टरची जायची सोय नसेल तिथं बैलांनीच गाळ करावा लागतो आहे. परंतु जिथं ट्रॅक्टर जायची सोय आहे तिथं मात्र ते शेतकरी ट्रॅक्टरनी गाळ करायला पसंत करतात. म्हणजे याचं कारण असं आहे की ट्रॅक्टरचा गाळ चांगलाही होतो आणि ट्रॅक्टरने काम पटकनही उरकत आहे, म्हणूनसाठी ट्रॅक्टरनी गाळ करायला पसंत करतात. तर हा आपला आडवा उभा चिखल, इथं चिखल किंवा गाळ म्हणतात आमच्याकडं, तो या वावरामध्ये आपला चालू आहे.
आता तर हे वावर आहे आपल्याला दिसतंय, भरपूर मोठं आहे आणि ट्रॅक्टर चालू आहे, गाळ करायचं काम चालू आहे. तर बघा पाणीसुद्धा थोडं कमीच दिसतंय आणि ह्या गाळामध्ये काम करायला कायम काम करून करून आमच्या माणसांच्या पायाला कुया होतात. तर कुयांना काही भागामध्ये चिखल्यासुद्धा म्हणतात. हे कायम पाय गाळात असल्यामुळं सडतात, कातडी सडते, त्यांना चिखल्या किंवा कुये म्हणतात. तर असं हे आमच्याकडं करावंच लागतंय, कारण दुसरं पीक या सीजनला येत नाही आणि भाताशिवाय पर्यायी नसतो. भात हे आमच्या सह्याद्रीच्या पट्ट्यातील शेतकऱ्यांचे ना प्रमुख पीक आहे भात. तर असं हे भात लावण्यासाठी वावरामध्ये गाळ करावा लागतोय आणि त्या गाळामध्ये हे भात पीक लावलं जाते. तर हा ट्रॅक्टरचा गाळ मित्रांनो गुडघ्या इतकाला खोल खोल असतोय. हा ट्रॅक्टरचा, बैलांचा थोडा कमी असतो, परंतु ट्रॅक्टरचा गाळ हा गुडघ्या इतकाला खोल असतो आणि त्याच्यामध्ये भात लागवड करावी लागते. तर आता आपण गाळ आपला करून झालाय आणि आता आपण पाहणार आहे की भात लागवड कशी करतात ती. तर हे जे वावर दिसतंय हे बघा, इथं हे वावर आता भात लागवड इथं चालू आहे, म्हणजे हे वावर संपत आलंय भात लागवड करून. तर अशी माणसं घेऊन किंवा घरचे माणसं आणि हे काम करावं लागते. याच्याच माणसांच्या पाठीमागं एक वावर दिसतंय, ते सुद्धा लावलंय. हे लावलेलं वावराचं चित्र आहे. तर असं हे भात गाळामध्ये लावावं लागतंय. हे बघा इकडे सुद्धा एक वावर लावलेलं दिसतंय. इथं हे वावर लावून राहिलेले मूठ. तर हे वावर आता संपत आलंय, जवळजवळ संपल्यात जमय, एक कोपरा राहिलाय आणि हे झाल्यानंतर दुसरं लावायचंय. तर असं आता हा इथं आपल्याकडं पाऊस उघडा आहे म्हणून सगळे माणसं उघड्या अंगानं म्हणजे गोंगते इरणे न घेता हे काम करू राहिलेत. हे बघा झालंयच वावर.
मूठ द्यावं लागतात माणसांच्या मागं, वावरामध्ये मूठ पांगवावं लागतात. त्याच्यासाठी एक दोन माणसं सेपरेट असतात माणसांच्या मागं मूठ टाकायला. तर असं हे खूप कष्टाचं काम आहे मित्रांनो. हे भात लागवड म्हटली की पावसाळ्यात मोठे कष्टाचं काम. आता हे कडाला आलं आहे, तर आता आपण हे दुसरे वावर पाहू. तर आता हे जे मगाशी गाळ केला आपण ते वावर आपलं लावून झालं आहे, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतंय. तर अशा पद्धतीने आमच्याकडं भात लागवड केली जाते. हे वावर लावून झालं आहे. तर याच्यासाठी खूप कष्टाचं काम आहे हे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, कुठून पाहत आहे हे मला जरूर सांगा. आपण थांबतोय इथंच. नमस्कार.